मुझे पीने का शौक नहीं.
बाई, काय कामाचा एवढा मोठा माणूस.
काय झालं जीवनी, बडबड करूल्या कवाच्या?
बडबड करू नाही तर काय करू? तर एवढे मोठे झाले, अजून कामाले नाही लागून राहिले. हा, घरात आयत बसून खाऊन राहिले भावाच्या भरोशावर. त्या भावाचा जीव हाय की नाही?
वहिनी, तुम्हाला सांगू राहिलो मी, आज कमाई करून तुम्हाला पैसे देणार, फुकट नाही खात मी. काम नाही लागत आता मी काय करणार आहे? आता मी कामावून जातो आणि तुमच्या तुमच्या हातात पैसे देतो.
मी बोलून राहिले, जा व्हा कामाले, आणा लवकर घरात कमाई करून. रोज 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 असेच म्हणता आणि नुसतं येतात आणि बसता खुर्ची खुर्चीवर मोबाईल पायात. एवढ्या ठसनीनं बोलून राहिलेत माझ्याजवळ. जा व्हा लवकर.
चाललो पैसे कमावले, देतो तुमच्या हातात पैसे. लय बळबळ बळबळ करू खाल्लं आम्हाला अंगाने अंगाने नाही लागलोय. पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या. आता आणतो आणि तुमच्या हातात टाकतो पैसे, मग म्हणता मला. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मेरी भाभी पैसे पैसे करती, आज मैं पैसे भाभी को देता हूँ, पीता हूँ गम भुलाने के लिए. वहिनी, ए वहिनी,
माय, आजही पिऊन आलं बाई हे बेवड. काय करावं बाई? काय ले कल्ला करून राहिले जे? आ, आजही पिऊन आले काय घरात?
वहिनी, ए वहिनी, बाहेर या. मार पैसे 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 कमावून आणा पणा म्हणा. घ्या पैसे किती पाहिजे तुम्हाला. तर आज म्या चाळीस हजार रुपये कमावून आणले एका दिवसात.
माय बाई, चाळीस हजार रुपये कमवून आणले? असं काय काम केलं बापा येईन दाखवा.
पैसे पैसे करत होत्या मोठ्या तुम्ही तर. आता म्हणसान का मला पैसे आणा म्हणून? माझा भाऊ कुठे गेला? माझा भाऊ भाऊ आले बरा, फुकटचा नाही खात मी. वहिनी अलग बोलते, भाऊ अलग बोलते. बाबू पैसे आणणार आहे, पैसे आणे, कामच नाही तू कुठून आणा. आता आता कमावून आणले पैसे, दिले बा वहिनीच्या हातात. मा भाऊ कुठे गेला सांगा लवकर. हो, आणा जेवायला आणा. इतकं कमावून आलो मी, आता काम करून आलो थकून थकून, मला जेवायला द्या. अरे मरे, ए बाई, सुनबाई कुठे गेली? आमच्या घरचे लोक मला बा जेवायला द्या लवकर, भूक लागली. काम नाही करत, काम नाही करत, फुकटचं खाता, फुकटचं खाता. आता खातो का फुकटचं? आता तर ना खानू टेशीनं बोलतो मी. अरे आता मला लय गुस्सा आला आता. हो, आता जमतच नाही, आता नाटक बिलकुल जमत नाही मला. मग भाऊ, दादा, ओ दादा, ये इकडं इकडे या. वहिनी टोन टोंडले मारत होती मला. हो, पैसे नाही आणत, पैसे नाही आणत, फुकटच खाता, फुकटच खाता. ये दादा इकडं. हो हो, पाहतो आता याची गंमत. हो,
बाई, एवढे मोठे पैसे आणले, आजपर्यंत तर नाही आणले येईन, कुठून आणले असं? चल बरं बाई, पाहतोच मी. पण याटो नाही दिसून राहिला. याटो कुठं गेला? इथंच तर होता याटो. सुनील, मला एक सांगा, आपल्या घरासमोर गाडी उभी आहे पण याटो नाही दिसून राहिला. याटो कुठं गेला जी आपला?
माझी वहिनी, तुम्ही काय पागल झाल्या का? एका दिवसात चाळीस हजार कोण देते? याटो होता, गिराईक भेटला, इकून टाकला आणि याटो इकूनच तुम्हाला पैसे दिले तुमच्या हातात चाळीस हजार. चालल्या मोठ्या काम करता का? बिगा काम.
Oh, no, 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 no.